आज चिखली नगरपालिकेच्या विकासासंदर्भात पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यामध्ये चिखलीमध्ये विविध विकास कामं आपल्याला चिखलीच्या लाडक्या आणि कर्तव्यदक्ष आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी करायचे आहे. कालच त्या ठिकाणी मी खाते प्रमुखांची एक मीटिंग घेतली आणि त्यामध्ये आरोग्य विषयक, पाणी पुरवठा, बांधकाम विभाग, स्वच्छता विभाग या सर्व विभागाची मी त्या ठिकाणी खाते निहाय एका एका विषयावर त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्यामधून लगेच कालच्या काल स्वच्छतेच्या माध्यमातून मेहकर पासून तर आपल्या चिखलीपर्यंत जो हायवे आहे तेथून चिखलीच्या स्वच्छता मोहीमची सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपल्या चिखलीमध्ये जो पाणी पुरवठा आहे तो आठ दिवसावर करण्यासाठी पाणी पुरवठा अभियंता आणि सी ओ यांच्या माध्यमातून तो जलद पाणी पुरवठा त्या ठिकाणी होईल या दृष्टिकोनातून कर्मचाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे. चिखलीच्या जुन्या गावातील जामवंती नदीचा प्रश्न या ठिकाणी बऱ्याच पत्रकारांनी मांडला आणि त्या ठिकाणी नगरपालिकेचे किंवा चिखली शहरातील नागरिक जे कचरा असेल तो कचरा त्या ठिकाणी नदीमध्ये नेऊन टाकता, त्याला प्रतिबंध घालण्यासाठी लगेच त्या ठिकाणी नोटीस बोर्ड आणि आवश्यकतेनुसार तीन शिफ्टमध्ये कर्मचाऱ्याची नेमणूक करून जे नागरिक त्या ठिकाणी कचरा टाकतील त्यांना नगरपालिकेच्या नियमाप्रमाणे दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तसेच चिखलीमध्ये रहदारीला जो अडथळा निर्माण करतात, वाहतुकीला अडथळा निर्माण होतो, त्याच्यामध्ये गुरंढोरं असतील, मोकाट कुत्रे असतील, वाहनं असतील, फोर फोर व्हीलर असतील, या सर्वावर योग्य ठिकाणी ते उभे राहावेत या दृष्टिकोनातून उपयुक्त सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत.
दादा, आपण एक महिना अगोदर एक सामान्य नागरिकच होता, चिखलीकर होता सामान्य, त्याच्यामुळे आपल्याला जाणीव आहे सर्व समस्यांची चिखलीच्या. तर ह्या सोडवण्यासाठी प्राथमिकता कशाला देणार, सुरुवात कशावर करणार?
चिखली शहर सुंदर शहर, स्वच्छ शहर आणि हरित शहर करण्यासाठी माझा या ठिकाणी सर्वप्रथम प्राधान्य राहील.